अरे, 31ची पार्टी आपल्याला करायची आहे, ती पण फुल धमालमध्ये. तू कशाला काळजी करतो? हा, ठेवू का आता? ठेव.
कुणाचा फोन होता हो?
अगं, माझ्या मित्राचा फोन आलेला होता.
काय म्हणत होता?
आता 31 येणार आहे ना, तर 31ची तयारी कशी करायची ते विचारत होता.
31ची तयारी करायला निघालाय मित्रांबरोबर. फॅमिली बरोबर करते 31 का मित्रांबरोबर? हा, तुम्ही जाणार ना मित्रांबरोबर, मी पण येणार आहे तुमच्या बरोबर.
अगं, तिथं काय माझ्या मित्रांच्या बायका नाही येणार आहे, मग मी तुला कुठं नेऊ तिकडं?
हा, तुम्ही तिथं चांगलं खाणार पिणार आणि मी घरी दाताचं पाणी गिळत बसू वय? हा.
अगं, तिथं फक्त पियायला आहे, खायला काय नाही.
खायला काहीच नाही?
नाही.
चकना आहे का?
हा, चकना आहे ना.
मग मी चकना चकना खाई.
काय?
हा, पण येणार.